शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत तूर पिकामध्ये आणि ही जी तूर आहे ही आहे आपली शिवनेरी-45. आणि या तुरीचं वैशिष्ट्य म्हणजे ही तूर उत्पादनाला भरपूर आहे, उंची पण भरपूर वाढते आणि जे मेन महत्त्वाचा मुद्दा आहे आगुड्डा, ते आगुड्डा हिचा लांब येते. लांब म्हणजे बघा अशा प्रकारे हा वर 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 वाढत जाते, म्हणजे फक्त शेंड्याला अशा विदभरच नाही देत माल असा, तर हा इथपासून बघा अशा प्रकारे आगुड्डा लांब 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 होत जाते आणि भरपूर आपल्याला उत्पादन देते. आणि प्रत्येक आगुड्ड्याला फांद्या पण असतात, आपण इथं बघू शकता हे अशा प्रकारे फांद्या असतात, प्रत्येक आगुड्ड्याला भरपूर फांद्या असतात. आपण इथं पण बघू शकता हा जो आगुड्डा आहे फांदीचा मेन, याला अशा फांद्या येतात आणि हा भरपूर माल वाढत जातो. तर अशा प्रकारची ही तूर आहे आणि ही तूर आहे शिवनेरी-45. आणि हे अंतर जे आहे तर अंतर आहे हे 12 फूट दोन ओळीतलं, कारण 4-4 फुटाचे आपण इथं बेड आहेत, हा बेड आहे त्याच्यावर तूर लावली, दोन बेडवर सोयाबीन लावलं, दोन दोन ओळी आणि बाजूला आपण पुन्हा तूर लावली आणि दोन रोपातलं अंतर 1 ते 1.5 फुटापर्यंत 1.25 फुटापर्यंत अशा प्रकारे एक एकच बी लावलेली आहे, आपण बघू शकता अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर आपण जे महत्त्वाचं आहे तर शेंडा छाटणी केलेली आहे. तर शेंडा छाटणी आपण कधी केली, तर शेंडा छाटणी आपण केलेली आहे साधारणतः आपण बघू शकता ही एका महिन्याकडं आणि त्याच्यानंतर 60 दिवसांनी अशा प्रकारे दोन वेळ केलेली आहे. आणि बघा सध्या तुरीचं जे बूड आहे खोड एकदम जाड आहे आणि मजबूत आहे. आणि आतमध्ये गवत झालं, आपण याच्यात तणनाशक फवारलं राऊंडअप प्लस ग्रामोक्झोन 100 मिली 100 मिली. त्याच्यानंतर गवत पूर्ण कापून जे बेड आहे हे पण साफ केले आपण आणि याच्यावर आता खत पण टाकलं आपण तुरीला आणि पाऊस पण पडला चांगल्या प्रकारे. आणि यातले जे पुंजाणे होते हे साफसफाई करून आपण अशा प्रकारे बांधावर नेऊन टाकले अशा प्रकारे. तर हे पण काम केलं. आता उरला प्रश्न फवारणीचा, तर फवारणी करून आपल्याला 8 दिवस झाले आहेत, परंतु आता ढगाळ वातावरण आहे त्यामुळं अळीचं प्रमाण येण्याची शक्यता आहे. तर आता काय करायचं, तर आता अळीचं प्रमाण असल्यामुळं आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता कळ्या आहे, इथं बघा बारीक कळ्या आहे, फुलं आहे, आता शेंगात रूपांतर होऊ शकते. तर बारीक बारीक शेंगा अशा प्रकारे लागतात बघा, आपण इथं बघू शकता फुलाचं रूपांतर अशा प्रकारे शेंगात होऊ शकते, बारीक शेंगा हे बघा अशा प्रकारे. तर त्यासाठी आपल्याला याचं रक्षण करायचं आहे. त्याचं संरक्षण करण्यासाठी काय करायचं, तर सर्वात महत्त्वाचं इमामेक्टिन घ्या. आपण इथं 12 ग्राम इमामेक्टिन घ्या. क्रिस्टल कंपनीचं असेल तर 12 घ्या आणि जर दुसऱ्या कंपनीचं असेल कुठल्या तर 15 ग्राम घ्या 15 लिटर पाण्यासाठी. आणि सोबत घ्या इथं त्याच्यासोबत आपल्याला इथं आपल्या व्हरायटीला कुठल्याही प्रकारचं टॉनिक वगैरे लागत नाही, तर आपल्याला फक्त इथं घ्यायचं जर असेल तर इमामेक्टिन घ्यायचं. आणि याच्यावर आता आपल्याला जास्त वाढ वाटत असेल तर लिवोसिन घेऊ शकता. बाकी कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य घ्यायची गरज नाही, कारण आपली व्हरायटी भरपूर काळी कुट्ट आणि हिरवीगार राहते आणि भरपूर उत्पादन देणारी व्हरायटी आहे. तर त्यासाठी आपल्याला फक्त इमामेक्टिन 12 ते 15 ग्राम इथं घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचा अवाढव्य खर्च करायचा नाही, फक्त इमामेक्टिन म्हणजे इमामेक्टिन, बाकी टॉनिक वगैरे घ्यायचं नाही, बुरशीनाशक नाही, 19-19 सारखं किंवा 05234 सारखं विद्राव्य खत घ्यायचं नाही, कुठल्याही प्रकारचं काहीही घ्यायची गरज नाही, आगाऊ खर्च करायचा नाही, कारण आपल्या या व्हरायटीला URB प्रक्रिया असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं वेगळं अन्नद्रव्य लागत नाही. तर ही तूर आहे शिवनेरी-45.
मजबूत असते. बघा, अशा प्रकारे पानं जाड येतात, रसशोषक किड्या येत नाहीत. आणि रसशोषक किडी जर असेल तुडतुडे, तर याला फक्त तुम्ही ताबडतोब इमामेक्टिनसोबत आपण इथं सर्वात महत्त्वाचं म्हणजे घ्यायचं असेल तर इमिडाक्लोप्रिड 10 मिली घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपल्याला इथं तुरीचं व्यवस्थापन इथं करायचं आहे. आणि या तुरीला URUB प्रक्रियेत असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं वेगळं अन्नद्रव्य द्यायची गरज पण पडणार नाही. आणि फांद्याची संख्या जर म्हटलं तर बघा कशा प्रकारे फांद्याला फांद्या आहेत आणि फुलाचं पण बघा कशा प्रकारे प्रमाण वाढत आहे. आणि आगुड्डा जे आहे तर बघा, आता इथून आपण जर बघितलं, आता हे 9 इंच बघू शकता आपण, हे 9 इंच, त्याच्यानंतर इथून जर घेतलं तर पुन्हा 9 इंच आणि हे 9 इंच, म्हणजे आत्ता इथं 9 त्रिक 27 इंच, म्हणजे 2.25 फुटापर्यंत एक एक आगुड्डा आत्ता चाललेला आहे. अजून भरपूर काळ राहिलेला आहे बाकी याचा वाढीचा. तर अशा प्रकारे आपली तूर जी आहे ही आहे शिवनेरी 45 URUB प्रक्रियायुक्त. मागच्या वर्षी या तुरीनं आपल्याला 5 क्विंटलपासून 16-16.5 क्विंटलपर्यंत उत्पादन दिलेलं आहे आणि यावर्षी पण त्याच्यापेक्षा जास्त देण्याची शक्यता आहे. तर बघूया आपण पुढचे व्यवस्थापन. फक्त सध्याची अवस्था म्हणजे कीटकनाशकामध्ये इमिडाक्लोप्रिड 10 मिली आणि इमामेक्टिन 12 ते 15 ग्राम आपल्याला घ्यायचं आहे. आणि इथं जे पुंजाणे आहे ते पण साफसफाई करणं चालू आहे आपल्यावाली आणि इथं आणून टाकणं चालू आहे अशा प्रकारे.